हा वेळ आपल्या तुमच्या दिलेल्या हातातील घडीमध्ये दाखवायचा आहे. 40 minute past 8, 40 minute past 8, correct. ईश्वरीचं बरोबर आलेलं आहे, श्रीमयीचं बरोबर आलेलं आहे आणि सिद्धी बगडेचं बरोबर आलेलं आहे. तिघींचं बरोबर आलेलं आहे. आणि नाईकचं आले का बरोबर? आले बरोबर? कोण म्हणते आले?
नाही सर, नाही सर.
हां?
नाही सर, आलं.
नाईकच्या घडीमध्ये 40 मिनिट पास्ट 9 दाखवलेले आहेत आणि इकडं पहा, श्रीमयीनं दाखवलेले आहेत 40 मिनिट पास्ट 8. बगडे, ईश्वरी आणि श्रीमयीबद्दल सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन करायचं.